चला आधी त्याचं सगळ्याचं पॅकिंग करायचं आपल्याला.
चला.
अजून फ्रीजमध्ये बी ठेवले तर कधी व्हायचं?
फ्रीज मधले बी धोके एवढ्या येतं ऑर्डर.
पंधरा किलो ऑर्डर आहे मित्रांनो आज तुपाची.
ही अर्धी आहे, ही काय अर्धा किलो.
पंधरा का ते नीट मोज.
ही दाखव दुसरी हो.
अजून फ्रीजमध्ये आहे.
ही बघ, ही इकडं अगोदर बघ.
फ्रीजमध्ये अजून आहेत मित्रांनो.
अगं ही अर्ध्या अर्ध्या भरण्या का ठेवल्यात ग पुरींनो?
बघा फ्रीजमध्ये एवढं बघा, एक दोन तीन चार पाच सहा
हम्म.
म्हशीच्या तुपाच्या
सात आठ आणि दोन एक नऊ किलो, दहा दहा हे अकरा बारा
दहा. हम्म. अरे ते अर्धी आहे. अकरा बारा कुठे गेली?
आणि दोन दोन दहा दहा हे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, ही दोन सोळा, ही
दहाच आहे इथं, इथं दहाच आहे आम्हाला माहिती आम्ही भरले.
सतरा, साडेसतरा,
ही सतरा, ही साडेसतरा, ही अठरा,
कुठं दाखवतोय कॅमेरा?
अठरा, हां,
ही एकोणीस एकोणीस आणि ही
साडे एकोणीस.
कॅमेरा कुठं चाललाय मला ती कळा नाही तुझं.
म्हणजे सतरा आणि सत सातशे पन्नास ग्रॅम, सतरा किलो आणि सातशे पन्नास ग्रॅम.
सातशे पन्नास कुठून आणलं? हं?
पाच येते मम्मी.
हां, मम्मीला काय हिशोबच कळत नाही. मम्मी इडी आहे ना.
बाळाचे दोनशे पन्नास ग्रॅमच्या भरण्यात सातशे पन्नास कसं होईल पाच भरण्याचं?
परत मग नमस्कार मित्रांनो, सगळी कामं करते मी मोकळाच आहे, व्हिडिओ काढाय. बघा हो का, इकडे दूध वाटायचं चाललंय, पनीर करायचं चाललंय, तिकडं खावा करायचं चाललंय दूध आटवून, दूध आटवतो तिथं. तिथं गरम दूध करायचं चाललंय, गरम दूध ह्यात पडतं. बघा बॉयलर बघायचं का? हो का मित्रांनो, बॉयलर. इकडे एक जनरेटर, इकडे एक जनरेटर, इकडं टाकी आहे दुधाची, इकडे पण टाकी मायनस तीन वर आहे. बघा इकडं पांढरी गाडी आली आमच्या आता. बघा इकडं कुरड्याची मशीन आहे, अं, ते गिरण आहे ही.
इथं ड्रायव्हर मशीन आहे, ड्रायर. इथं चिक हटायचे, इथं शेंगदाणा फोडायचे, इथं चुरायचे शेंगदा शेंगदाणा म्हणतो, गहू चुरायचे. हे पि स्लायसर आहे, हे पिलर आहे. बघा इकडं बिसलरी आणल्यात. बघा एवढं बिसलरी आणल्यात, बाराशे बाराशे बिसरी बिसलरी. बघा तर बाय सगळ्यांना. नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गाडीला डब्बा केलाय. आज चालवले ऑर्डर. ह्यात ग्रीन पीस, क्रीम आणि हे भाजी आहेत. बघा बटर आहे, मिक्स व्हेज आहे, हे क्रीम आहे. बघा बघा इकडं पॅकिंग चालू आहे.
पावशेरच्या होईल दोन एक मिनिट.
इकडं खवा आहे, इकडं तूप आहे.
पावशेरच्या कुठे संपलेच की वाटतं इकडे
एकच आहे.
पुढे पनीर कटिंग करावं लागेल ना ते. तिथे लाभ्याचं होईल लगेच.
पाच किलोचं डायरेक्टच करायचं.